बीडच्या santosh Deshmukh हत्या प्रकरणानं राज्यातील वातावरण पेटले. या हत्या प्रकरणानंतर बीड जिल्हा, बीडमधील दहशत, गुन्हेगारी या सगळ्याच गोष्टींवरती बोट ठेवलं जातंय. आणि त्याहून धक्कादायक गोष्ट म्हणजे देशमुखांच्या हत्या प्रकरणानंतर जुन्या दाबल्या गेलेल्या किंवा तपासाकडे दुर्लक्ष केलेल्या हत्येच्या घटना देखील समोर येत आहेत. अशाच बीडमधील एका हत्या प्रकरणाच्या तपासानं सुद्धा डोकं वर काढलंय. हे प्रकरण म्हणजे बीडचं सौरभ भोंडवे हत्या प्रकरण. जवळपास 6 महिन्यांपूर्वी झालेल्या या हत्या प्रकरणाचा तपास थांबलेला होता. भोंडवे कुटुंबीय न्यायासाठी दाद मागतंय, पण पोलिसांनी योग्य तो तपास केलाच नाही, त्यांच्यावरती दबाव आणला जातोय असे गंभीर आरोप कुटुंबियांनी केले. एवढंच नाही, सुरेश धस यांनी देखील या प्रकरणी वाल्मिक कनेक्शनवर देखील हायलाइट केलं. एकंदरीत असे सौरभ भोंडवे हत्या प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. 13 ऑगस्ट 2024 Saurabh Bhondve आपल्या मित्रांसोबत बीडमधल्या उखंडा तलावाजवळ गेला. संध्याकाळी 6:15 वाजता आईचा शेवटचा कॉल आला, पण आवाजामध्ये गोंधळ असल्यामुळं नीट बोलणं काही झालं नाही. पण त्यानंतर रात्री 9 वाजता सौरभ हरवला असल्याचा फोन वडिलांना आला. पण त्याचे मित्र सौरभचे कपडे घेऊन पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये पोहोचले, पण वडिलांना कॉल करून काही सांगितलं नाही. त्या रात्री शोध घेऊनही सौरभचा मृतदेह काही सापडला नाही. पण 2 दिवसांनी तलावात सौरभचा मृतदेह सापडतो आणि त्यानंतर 4 दिवसांनी भोंडवे कुटुंबीय पोलिसांकडे तक्रार नोंदवण्यासाठी पोहोचतं, पण तक्रार घेण्यास नकार मिळतो. सौरभ सोबत जे मित्र होते त्यांनी सौरभला तलावात बुडवून मारलं असा आरोप भोंडवे कुटुंबीय करतात, पण प्रकरणाचा तपास काही होत नाही. या तपासात पाटोदा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली, परंतु तत्कालीन पोलीस निरीक्षक अनमोल केदार यांनी योग्य तपास केला नाही. कोणाच्या तरी दबावावरून एखाद्या फोनवरून प्रकरणाचा तपास झाला नाही असं कुटुंबियांचं म्हणणं आहे. त्यामुळे केदार यांच्या त्यावेळेचा CDR देखील तपासण्याची मागणी केली जाते.
नेमकं कशामुळे हे झालं असावं आणि काय घडलं होतं त्या दिवशी, कधी तुम्हाला हे सगळं कळलं?
आम्हाला रात्री 6 वाजून 14 मिनिटांनी कॉल आला होता त्यांचाच.
हां.
त्यावेळेस खूप आरडाओरडा ऐकायला येत होता.
हां.
मग त्याच्यानंतर खूप कॉल लावले, मी लावले, आईनी लावले, पप्पांनी पण लावले, पण कुणाचाच कॉल उचलला नाही.
हं. हं.
त्यानंतर आता 5 महिन्यांनी म्हणजेच जानेवारी 2025 मध्ये पोलिसांनी त्याच्या सौरभच्या वडिलांचा जबाब नोंदवला. तेही सुरेश धस यांनी सौरभ भोंडवेच्या मृत्यूवरून गंभीर आरोप केले. त्यानंतर सुरेश धस यांचं म्हणणं आहे की जे पोलीस अधिकारी आहेत केदार नावाचे, त्यांना वाल्मिक कराड यांचा फोन आला होता आणि त्यामुळेच या प्रकरणाचा तपास दाबला गेला असं सुरेश धस यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांचे CDR तपासले जावेत अशी मागणी सुरेश धस यांनी केली. एवढंच नाही, अंजली दमानिया यांनीही या संदर्भात सोशल मीडियावरती पोस्ट करत मुद्दा उपस्थित केला. या प्रकरणी मयत सौरभचे वडील नेमकं काय म्हणतायत पाहूयात.
आम्ही ज्यावेळेस पोलीसकडूनही आम्हाला कळलं की ते मुलं पाटोद्याला सगळं साहित्य घेऊन आलेत, त्यावेळेस आम्ही पूर्ण तलावाच्या भोवती चौकशीही केली.
परत पाटोद्यालाही गेलो, मुलांनाही विचारलं, पण त्यांनी उडाउडीची उत्तरं दिली. आणि पोलीस प्रशासनाने तर आम्हालासुद्धा आरोपीला उलटं दटविण्यापेक्षा फिर्याद देणाऱ्यालाच जास्त दटवलं आणि त्यामुळं आमचं म्हणणं त्यांनी काय ऐकून घेतलं नाही आणि फिर्यादही दाखल करून घेतली नाही.
दरम्यान या प्रकरणी पाटोदा पोलीस ठाण्यात मृत्यूची अकस्मात नोंद करण्यात आली आहे. मात्र आता गंभीर आरोपांनंतर पाटोदा पोलिसांनी पुन्हा एकदा तपास सुरू केलाय. या प्रकरणाचा सखोल तपास करून प्रकरणातील दोषींना शिक्षा द्यावी अशी मागणी आता भोंडवे कुटुंबियांनी केली आहे. तसेच आता या प्रकरणात आमदार सुरेश धस यांनी देखील लक्ष घातले असून त्यानंतर पाटोदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जाधव यांनी भोंडवे कुटुंबियांचे जबाब नोंदवलेत. आता येत्या 15 दिवसांमध्ये या प्रकरणाचा तपास पूर्ण करू असंही आश्वासन जाधव यांनी कुटुंबियांना दिले. त्यामुळे त्या प्रकरणामध्ये आणखी कोणकोणते खुलासे होत आहेत हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी आणि बीडमधल्या वाढत्या गुन्हेगारीविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.